नमस्कार, मी रोशना कदम Roshana's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत मऊसूत आणि सुटसुटीत अशी sabudana khichadi, खायला अप्रतिम चवीची. तर इथे मी दोन कप साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर दोनशे ग्रॅम आहे. तर ते स्वच्छ धुवून आपल्याला त्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे स्टार्च धुवून जातील आणि साबुदाणा चिकट होणार नाही. आणि त्यामध्ये एक बोट इंच पाणी ठेवलेलं आहे आणि रात्रभर भिजवून घेतलेला आहे आपण साबुदाणा. सकाळी पाहू शकताय साबुदाणा असा आपला भिजलेला आहे मऊसूत असा. आणि इथे आपण उपवासासाठी बटाट्याचे वेफर्स तळून घेत आहोत. अशा पद्धतीने वेफर्स तळून घेत आहे. तर आपण जे तेल आहे कढईमधलं ते थोडं कमी करणार आहोत. कमी केल्यानंतर आपण यामध्ये दोन ते तीन मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत खिचडीसाठी आणि दोन उकडलेले मीडियम साईजचे बटाटे आहेत, साले काढून घेतलेले आहेत आणि बारीक चिरून घेतलेले आहेत. साबुदाण्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा आपण मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट, जो भाजलेला शेंगदाणा जाडसर कूट केलेला आहे, अगदी बारीक कूट करायचं नाही, एक सहा चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे यामध्ये. तुम्ही कूट कमी प्रमाण करू शकता यामध्ये. आणि इथे एक चमचा साखर टाकत आहे. साखर जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरली तरी चालेल, पण त्याने चव चांगली येते. तर यामध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक चमचा जिरं टाकलेलं आहे, मिरच्या दोन ते तीन चिरून टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपण जो उकडून बटाटा बारीक चिरला होता तर तो टाकलेला आहे यामध्ये. सर्व साहित्य टाकल्यानंतर आपण परतून घेणार आहोत. थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण जे साबुदाणामध्ये साहित्य टाकलं होतं ते पूर्ण यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये असा एक पदार्थ आपण टाकणार आहोत की त्याने खिचडीची जी टेस्ट आहे ती अजूनच वाढेल. तर तो पदार्थ आहे लिंबू. लिंबू आपण एक पाव लिंबू चिरून घेतलेला आहे किंवा एक चमचा तुम्ही लिंबाचा रस यामध्ये टाकू शकताय. तर यामध्ये आपण पाव लिंबू पिळून टाकणार आहोत. पाव लिंबाचा रस टाकलेला आहे. त्यानंतर आपण एक दोन मिनटं झाकून ठेवलेला आहे. दोन मिनटं वाफ काढायची खिचडीला. पाहू शकता किती सुंदर आपली खिचडी झालेली आहे. मऊसूत, खायला अगदी छान आणि सुटसुटीत अशी आपली कुठेही चिकट नाही झालेली आहे खिचडी. या पद्धतीने
आपली sabudana khichadi तयार आहे. उपवासाला अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.